देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज चर्चेचा विषय आहे सुखी राहण्याचे काही सर्वसामान्य उपाय. सुखी राहण्याचा एक सामान्यसा उपाय आहे अग्नीची नित्यनेमाने सेवा करणे. आता अग्नीची सेवा करणे म्हणजे नेमकं काय, तर अग्निहोत्र करणे किंवा आपल्या घरामध्ये जे अन्न तयार होतं, जे अन्न शिजवलं जातं त्याचा काही भाग अग्नीला अर्पण करणे आणि नित्यनियमाने घरामध्ये धूप करणे आणि हवन करणे ही सर्वसामान्यतः अग्नीची सेवा म्हटली जाते. काही पिढ्यांआधी आपल्या सगळ्यांच्या घरांमध्ये अग्निहोत्र केले जायचे. चुलीवरती स्वयंपाक केल्यानंतर अन्नाचा काही भाग चुलीतल्या अग्नीला अर्पण केला जायचा. अग्नीला अन्न अर्पण केल्याने आपल्या घरातल्या कुलदेवता, पितृदेवता, इष्टदेवता सगळे संतुष्ट राहतात. नित्यनियमाने हवन केल्यामुळे देवता, पित्र प्रसन्न होऊन सुखप्राप्ती होते. परंतु आधुनिक जीवनशैलीमुळे अग्नीची सेवा करणे, अग्निहोत्र करणे, होम हवन करणे सगळे बंद पडले आहे. त्याचे परिणाम असे दिसतात आहे की सगळ्या घरांमध्ये क्लेश आहे, दुःख आहे, पैशाची कमतरता आहे, लोकांचे मॅरिड लाईफ डिस्टर्ब आहेत, संतती संबंधित अनेक समस्या आहे. त्यामुळे नित्यनियमाने हवन करणे, हवन विशेषतः गाईच्या शेणाच्या गौऱ्यांनी करणे किंवा गाईच्या शेणाच्या गौरीवर धूप नित्यनियमाने करणे हा फार कारगर उपाय आहे. मृत्यूलोक म्हणजे पृथ्वीवरती जितकी माणसं प्रत्यक्षात दिसतात त्याच्यापेक्षा चार पट अधिक आत्मे सूक्ष्म रूपाने पृथ्वीवरती वावरतात. त्यांच्या संतुष्टीसाठी होम हवन आणि नित्यनियमाने धूप करणे फार आवश्यक आहे. धूप करताना पेटलेल्या गौरीवरती राळ आणि गुगुळ ह्यांच्याबरोबरच काळी मोहरी, पिवळी मोहरी, काळे तीळ, गूळ आणि थोडेसे तूप पण घालावे. ह्या सगळ्या सामग्री अग्नीमध्ये म्हणजे गौरीवरती घातल्यामुळे जो धूर उठतो त्याच्या सुगंधाने वातावरणातल्या सगळ्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह शक्तींची तृप्ती होते आणि मग ते आपल्याला आशीर्वाद देऊन अनुकूलता प्रदान करतात. अग्निमार्फत सूक्ष्मदेहाने वातावरणामध्ये वावरणाऱ्या शक्तींची तृप्ती करणे हा सुखी राहण्याचा एक उत्तम उपाय आहे. देवराधा ट्रस्ट देशी गाईच्या शेणापासून तयार केलेल्या हवन कप्सची निर्मिती करते. आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करून ह्या सेवेचा लाभ घेऊ शकता. आमचे संपर्क क्रमांक खाली दिले आहेत. केवळ व्हॉट्सॲपद्वारेच आमच्याशी संपर्क करावा.